नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण बनवलं आहे ख्रिसमस स्पेशल फ्रुटकेक. हा केक बनवण्यासाठी मी अवन वापरलेला नाहीये, कुकरमध्ये बनवलेला आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये अंड वापरलेलं नाहीये आणि या केकसाठी जे अल्कोहोल वापरण्यात येतं ते सुद्धा मी इथे वापरलेलं नाहीये. तर जबरदस्त अशी रेसिपी आहे. इथे सांगितलेलं प्रमाण अचूकपणे घ्या आणि हा केक नक्की बनवा. चला तर सुरुवात करूया रेसिपीला. यासाठी संत्रीचा अर्धा कप ज्यूस काढून घेतलेला आहे. दोन संत्र्या मी सोलून घेतल्यानंतर त्यांचा ज्यूस बनवून घेतला, फ्रेश ज्यूस घेतलेला आहे. आता या ज्यूसमध्ये आपण काही मनुके ॲड करूया. दोन चमचे मनुके घेतलेले आहेत, दोन चमचे काजूचे तुकडे घातलेले आहेत यामध्ये. त्यानंतर ड्राईड ब्लूबेरीज आहेत या, त्या यामध्ये घालून घेऊया. तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स घातले तरी चालतील. यामध्ये आता काळे मनुके घालून घेऊया. यातच आता आपण बदामचे काही तुकडे करून घेतलेले आहेत ते घालून घेऊया. दोन चमचे आहेत हे सगळे ड्रायफ्रूट्स दोन दोन चमचे घेतलेले आहेत. इथे आता अक्रोडचे तुकडे घेतलेत आणि काही टुटी फ्रुटी सुद्धा घालून घेतलेले आहेत. याला आता असंच या ज्यूसमध्ये मुरवत ठेवायचं आहे आपल्याला एक तासाकरिता. एक तासासाठी आता आपण याला बाजूला ठेवून देऊया झाकण ठेवून. आता आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये दालचिनीचे तीन चार तुकडे घेतलेले आहेत. त्यानंतर तीन लवंगा घ्यायच्या आहेत, तीन चार मिरे घेतले तरीही चालतील. इथे चार इलायच्या घेतलेल्या आहेत आणि यामध्ये आता आपण थोडीशी सुंठ पावडर घालणार आहोत. आता यातच आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे किंवा याचा एक तुकडा करूनही तुम्ही घालू शकता. या मसाल्यांमुळे खूप मस्त फ्लेवर येतो. त्यानंतर एक चमचाभर साखर घालूया. साखर घातल्याने हे मसाले चांगले बारीक होतील. चांगले बारीक करून घेतलेले आहेत हे सगळे मसाले. आता गॅसवरती एक पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये अर्धा कप साखर पसरवून घालायची आहे. साखर आपण आता कॅरमलाइज करून घेणार आहोत. आता गॅसची फ्लेम एकदम मंद ठेवायची आहे आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला ही साखर कॅरमलाइज करून घ्यायची आहे. याला बिलकुल हलवायचं नाही आहे सुरुवातीला, नंतर असा रंग आल्यावरच याला आता आपण हलवून घेऊया आणि अगदी मंद गॅसवरती आपण साखर कॅरमलाइज करून घेऊया. साखर बघा पूर्णपणे विरघळली आहे, कॅरमलाइज झालेली आहे. यामध्ये आता पाव कप आपण थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत. मी थोडंसं पाणी घातलंय सुरुवातीला आणि आता आणखी थोडं पाणी घालून घेऊया. असं टोटल पाव कप पाणी घालून घ्यायचं आहे. एकदमच सगळं पाणी घालायचं नाहीये, थोडं थोडं करून पाव कप पाणी घालून घ्यायचंय. आणि कलर बघा किती सुंदर आलेला आहे. ही साखर पूर्णपणे आता कॅरमलाइज झालेली आहे. याला आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
मस्त रंग दिसतो आहे याचा. याला थंड होण्यासाठी आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया. सगळे जिन्नस आपल्याला रूम टेम्परेचरवरचेच घ्यायचे आहेत. आता केक टिनला आपण तूप लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळीकडे तूप लावून घ्यायचंय, म्हणजे केक आपला खाली चिकटणार नाही. आता इथे मी एक बेकिंग पेपर घेतलेला आहे, तो यामध्ये घालून घेऊया. आणि इकडे आपल्याला कुकर ठेवायचा आहे गॅसवरती प्रीहीट होण्यासाठी. दहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती कुकर आपण प्रीहीट करून घेणार आहोत. त्यामध्ये आता मीठ घालून घ्यायचं आहे. पाच लिटरचा कुकर आहे हा. मीठ सगळीकडे इव्हनली स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे हीट सगळीकडे इव्हनली स्प्रेड होईल आणि केक व्यवस्थित बेक होईल. आता या मिठावरती आपल्याला एक अशा प्रकारचं स्टँड ठेवून घ्यायचं आहे. असं स्टँड नसेल तर एखादी प्लेट असेल तर ती ठेवा. मिठापेक्षा थोडंसं उंचीवरती आपल्याला हे स्टँड ठेवायचं आहे आणि यावरती आता झाकण लावून घ्यायचं आहे. याचं गॅस्केट काढून घेतलेलं आहे आणि शिट्टीसुद्धा काढून घेतलेली आहे. याला दहा मिनिटं प्रीहीट करूया मीडियम फ्लेमवरती. तोपर्यंत आपण इकडे बॅटर बनवून घेऊया. ही जी साखर आपण कॅरमलाइज करून ठेवली होती ती यामध्ये घालून घ्यायची, एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. रंग बघा किती सुंदर आलेला आहे साखरेला. यामध्ये आता पाव कप तूप घालून घेतलेलं आहे. वितळलेलं तूप आहे, रूम टेम्परेचरवरचं तूप आहे, गरम तूप घ्यायचं नाहीये. सगळे जिन्नस आपल्याला रूम टेम्परेचरवरचेच घ्यायचे आहेत. यामध्ये आता हाफ टीस्पून व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. यावरती आता एक चाळणी ठेवायची आहे आणि त्यामध्ये एक कप मैदा घालून घेते आहे. जे मसाले आपण बारीक करून ठेवले होते ते सुद्धा यामध्ये घालून घेऊया, म्हणजे हे सुद्धा चाळले जातील. आणि याला आता आपल्याला चाळून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. असं चाळून घेतल्याने गाठी होत नाही. चाळून घेतलेलं आहे. याला आता मिक्स करून घेऊया. या स्टेजवरती इथे काही घालायची गरज नाहीये, पाणी किंवा दूध काहीही घालायचं नाहीये. याला जस्ट आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे ड्रायफ्रूट्स आपण संत्र्याच्या रसामध्ये भिजवत ठेवले होते ते छान असे भिजले आहेत. एक तास झालेला आहे, मस्त भिजले आहेत. याला आता घालून घ्यायचे या पिठामध्ये.
आणि याला मिक्स करून घेऊया. इन्स्टंट केक बनवत आहोत आपण, इन्स्टंट फ्रुटकेक बनवत आहोत, त्यामुळे मी याला जास्त वेळ भिजवत ठेवलेलं नव्हतं. फक्त एक तासभर याला भिजवत ठेवलं होतं ड्रायफ्रूट्सला संत्र्यांच्या रसामध्ये. हे आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये मी फक्त अर्धा टेबलस्पून पाणी घालते आहे, थोडंसं पातळ व्हावं म्हणून. खूप जास्त पातळ करायचं नाहीये, याचं मिश्रण असंच घट्टच असायला पाहिजे. फक्त अर्धा टेबलस्पून पाणी घातलेलं आहे आणि याला जस्ट असं मिक्स करून घेऊया. बघा इतकी घट्ट अशी कन्सिस्टन्सी पाहिजे या बॅटरची. मस्त भरपूर असे फ्रूट्स घातलेले आहेत, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. इथे आता एक टीस्पून बेकिंग पावडर घातलेला आहे. वन फोर्थ टीस्पून आपण बेकिंग सोडा घालायचा आहे आणि इथे हाफ टीस्पून व्हिनेगर घातलेलं आहे. हे घातलं की लगेचच आपल्याला याला मिक्स करायला घ्यायचं आहे. खूप जास्त फेटायचं नाहीये, जस्ट हे सगळं मिक्स व्हायला पाहिजे. Baking soda, baking powder, vinegar just mix व्हायला पाहिजे, इतपतच आपण याला मिक्स करून घेणार आहोत. खूप जास्त फेटणार नाही आहोत. आता केक टिनमध्ये आपल्याला याला घालून घ्यायचं आहे. ही कृती एकदम फास्ट करायची आहे. नंतर यावरतून आपण काही ड्रायफ्रूट्स घालून घेऊया. तुम्हाला जसं सजवायचं आहे या केकला तसं सजवू शकता. जे जे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत, टुटी फ्रुटी घालायचे आहे, ते सगळं तुम्ही याच्यावरतून घालू शकता. चेरी लावू शकता. हे सगळं घालून झालेलं आहे आणि आता लगेचच प्रीहीट केलेल्या कुकरमध्ये हा केक टीन ठेवून द्यायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, कुकर एकदम गरम झालेला आहे. आता केक टीन कुकरमध्ये ठेवून देते आहे. व्यवस्थित ठेवायचा आहे. कुकर खूप गरम आहे तर काळजी घ्या. आणि झाकण लावून घ्यायचं आहे. याचं गॅस्केट काढलेलं आहे, याची शिटी सुद्धा काढून घेतलेली आहे. आणि याला पंचेचाळीस मिनिटं अगदी मंद गॅसवरती आपण याला बेक करून घ्यायचं आहे. पंचेचाळीस मिनिटं झालेली आहेत. उघडून पाहूया कुकर. भरभर केकचा सुगंध दरवळतो आहे आणि बघा मस्त असा आपला केक बेक झालेला आहे. तर हा केक आता आपल्याला वरती काढून घ्यायचा आहे.
काढून घेऊया. कुकर फार गरम आहे. अगदी मंद गॅसवरती आपण याला पंचेचाळीस मिनिटं बेक करून घेतलेलं आहे. केकमध्ये सुरी खोवून दाखवते बघा, एकदम क्लीन आलेली आहे, म्हणजे केक छान असा बेक झालेला आहे. यावरती आता आपण एक कापड झाकून ठेवायचं आहे आणि याला एक तासानंतर काढून पाहायचंय. बघा मस्त असं साईडने सुद्धा हे सुटायला लागलेलं आहे केक. एक तास झालेला आहे, केक थोडासा गार झालेला आहे, बऱ्यापैकी गार झाला आहे आणि आता याला आपण काढून घेऊया. अशा पद्धतीने उपडं करून केकला काढून घ्यायचं आहे. एक ते दोन तासानंतरच केक काढायला घ्या, म्हणजे तो व्यवस्थित निघेल. बेकिंग पेपर बघा किती सहजपणे निघालेला आहे. आता याला आपण पुन्हा सरळ करून घेऊया. अशा पद्धतीने सरळ करून घ्यायचं आहे. आता याला कट करून घेऊया. एकदम मस्त अशी रेसिपी आहे, नक्की बनवा. बघा काय सुंदर असा केक तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट असा फ्रुटकेक तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा इथे सांगितलेलं प्रमाण वापरून असा केक बनवू शकता. तर या क्रिसमसला असा फ्रुटकेक नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर मी तुम्हाला भेटते आता अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत मेरी क्रिसमस.